rashtrawadi काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांना केंद्राने झेड+ सुरक्षा दिली आहे, पण या सुरक्षेवर आता खुद्द शरद पवारांनी शंका उपस्थित केली. मला कोणतीही माहिती नाही. माझ्याकडे गृह विभागाचे अधिकारी आले आणि त्यांनी सांगितले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत, देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि आपल्याला झेड+ सिक्युरिटी दिली आहे. मला ही सुरक्षा का दिली याची अधिक माहिती घेऊ. निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे त्यांना ऑथेंटिक माहिती मिळावी म्हणून तर मला सुरक्षा दिली नसावी, अशी शंका शरद पवारांनी उपस्थित केली. नवी मुंबईत आयोजित संभाजी ब्रिगेडच्या मेळाव्यात sharad pawar बोलत होते. शरद पवारांना आजपासून केंद्राची अतिरिक्त सुरक्षा देण्यात आली आहे. आजपासून CRPFचे 10 जवान शरद पवारांसोबत असणार आहेत. नुकत्याच शरद पवारांसोबत CRPFच्या अधिकाऱ्यांना सुरक्षेचा आढावा घेतला आणि त्यानंतर शरद पवारांना सुरक्षा प्रदान करण्याचे निश्चित करण्यात आले. शरद पवारांना देण्यात आलेल्या झेड+ सुरक्षेच्या मुद्द्यावरून निलेश राणेंनी शरद पवारांना सडकून टीका केली. मला कळत नाही त्यांना कुणापासून धोका आहे. दरम्यान बातमी वाचली आणि वाटलं की 50 वर्ष फक्त देशात आणि राज्यात कळ काढत बसलं तरी कुणालाही झेड+ संरक्षण मिळतं की काय, असा घाणाघाती टोलाही निलेश राणेंनी लगावला आहे. दरम्यान निलेश राणेंच्या या टीकेवर संजय राऊत यांनी पलटवार केला. निलेश राणेंचा केंद्रावर विश्वास नाही असा आरोप राऊत यांनी केला. तसंच नारायण राणे यांचीही सुरक्षा काढून घ्या असं राऊत म्हणाले आहेत.